नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या जयंतीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभकामना. त्यांचं गीत आपण अगदी लहानपणापासून आपण म्हणत आलो. प्रार्थना, सर्वात्मका शिवसुंदरा, एवढं भावोत्कट आणि आशयघन असं हे गीत आहे. ईश्वराचा शोध घ्यायचा आहे, ईश्वराचा अनुभव घ्यायचा आहे, घेऊया आपण. काय म्हणतायत कुसुमाग्रज आणि आपली संस्कृती बघूया. सर्वात्मका शिवसुंदरा, स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना. सर्वात्मका शिवसुंदरा, स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना. सुमनात तू गगनात तू, ताऱ्यामध्ये वसितोस तू, सद्धर्म जे जगतामध्ये सर्वात त्या वसितोस तू. चोहीकडे रूपे तुझी जाणीवही माझ्या मना. सर्वात्मका शिवसुंदरा, स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना. न्यायार्थ जे लढती रनी, तलवार तू त्यांच्या करी, ध्येयार्थ जे तमी चालती, तू दीप त्यांच्या अंतरी. ज्ञानार्थ जे तपती मुनी, होतोस त्यांची साधना. सर्वात्मका शिवसुंदरा, स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना.
श्रमतोस तू शेतामध्ये, तू राबसी श्रमिकासवे, जे रंजले वा गांजले, पुसतोस त्यांची आसवे. स्वार्थाविना सेवा जिथे, तिथे तुझे पदी पावना. सर्वात्मका शिवसुंदरा, स्वीकार या अभिवादना. तिमिरातुनी तेजाकडे, प्रभू आमुच्याने जीवना. करुणा करा करुणा तुझी, असता मला भय कोठले. मार्गावरी पुढती सदा, पाहीन मी तव पावले. सुजनत्व ह्या हृदयामध्ये, नित जागवी भीती विना. सर्वात्मका शिवसुंदरा, स्वीकार या अभिवादना. तिमिरातुनी तेजाकडे, प्रभू आमुच्याने जीवना, प्रभू आमुच्याने जीवना. कडवे मागं पुढं झाले तर त्यातला भावार्थ आपण समजावून घेऊया. कुठं आहे देव? देव कुठं आहे? श्रमतोस तू शेतामध्ये, तू राबसी श्रमिकासवे, जे रंजले वा गांजले, पुसतोस त्यांची आसवे. स्वार्थाविना सेवा जिथे, तिथे तुझे पदी पावना. कुठं आहे देव? सांगितलंय गीत पुन्हा आपण अनुभवा. चांगुलपणा हा देव आहे. स्वामी विवेकानंद यांनी हेच सांगितलं, मानवता हाच खरा धर्म आहे, चांगुलपणा हाच खरा धर्म आहे. हे सर्व धर्मसंस्थापक आपल्याला हेच सांगत आलेले आहेत. प्रत्येकात <clears throat> चांगुलपणा आहे, तो चांगुलपणा आपण ओळखावा, जमलं तर प्रोत्साहन द्यावं, मदत करावी, कुणाला दुखवू नये. सत्य न्यायासाठी जे जे करता येईल साहस करून ते तर करावंच आपण, पण आपण जीवन आपलं एवढं चांगलं जगावं. अरे जगायचं तर हां यांच्यासारखं जगलं पाहिजे आपण, असं वाटलं पाहिजे. भरभरून जगा, उत्कटतेने जगा, प्रत्येक येणारा क्षण हा भरभरून जगला पाहिजे. पुन्हा येत नाही बरं तो क्षण, तो क्षण पुन्हा येत नाही.
आणि म्हणून अशा प्रार्थना म्हटल्या पाहिजेत आपण. यातला भावार्थ आपल्या जीवनामध्ये, आपल्या हृदयामध्ये उतरला पाहिजे, नव्या पिढीमध्ये तो आणला पाहिजे आपण. अधिक काय सांगावं, कुसुमाग्रज यांच्याबाबत खूप बोलावंसं वाटतं मला. असे बरेच साहित्यिक आहेत ज्यांच्याबाबत मी सविस्तर त्यांचं चरित्र सांगावं, त्यांचं काव्य आपल्यापुढं प्रस्तुत करावं, त्यांची गीतं म्हणावीत, त्यांच्या कथा सादर कराव्यात, त्यांच्या कादंबऱ्यांचंसुद्धा वाचन करावं असं वाटतं. पण वेळ कमी आहे. आपण आहात ना सर्वजण, आपण ते करतायत, आपण ते केलं पाहिजे. जे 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 जमतं ना उत्कटतेनं, उत्कृष्टपणे ते आपण करत चलावं. प्रत्येकजण हा न्यारा आहे, वेगळा आहे, आपल्यासारखा दुसरा कोणीही नसतो. जुळे भाऊसुद्धा एकमेकासारखे नसतात. प्रत्येकजण हा अद्वितीय आहे. त्यामुळं आपण आपलं महत्त्व ओळखूया. आपल्या सामर्थ्य स्थळं आपली काय आहेत, आपली बलस्थानं काय आहेत आपल्या व्यक्तिमत्वातील. आपला आवाज चांगला असेल, बोलता येत असेल, भाषण करावं, गाता येतं बऱ्यापैकी गा, शास्त्रीय शिक्षण घ्यायचं आहे घ्या, ज्यांना वेळ असेल त्यांना. आणखी काय करता येतं, सामाजिक कार्य करता येतं, भुकेला आहे कोणी त्याला जेवाय घालता येतं, कोणी तहानलेला आहे त्याला पाणी देता येतं, रक्ताची कोणाला आवश्यकता आहे, शस्त्रक्रिया थांबलेली आहे, रक्त दिलं पाहिजे आपण. वीस वेळेस दिलं आहे आणि हजारो रक्तदाते तयार केलेले आहेत. कित्येकांचे प्राण वाचवण्यासाठी माझं रक्त हे उपयोगाला पडलं, खूप चांगलं वाटलं. नवीन रक्त शरीरामध्ये तयार होतं, रक्त कमी होत नाही, पातळ होत नाही, आपलं आरोग्य चांगलं राहतं. अन्नदान, रक्तदान, ज्ञानदान, अर्थदान, समयदान विनोबा भावेंनी सांगितलेलं आहे. Doctor A P J Abdul कलामसुद्धा म्हणतात की देश के लिए देने के लिए आपके पास दस मिनिट है. पाचवीला तो ध तो धडा आम्ही शिकवलेला आहे. वेळ काढा, विचार करा काय करता येईल. महत्त्वाच्या काही अतिशय ऑथेंटिक पोस्ट आहेत, सत्यवादी न्यायवादी पोस्ट आहेत, जे काही चालू देशामध्ये वाईट त्याबाबतच्या पोस्ट आहेत, काय व्हायला पाहिजे त्याबाबतच्या पोस्ट आहेत, त्या आपण शेअर करू शकतो. आपण नवीन काही लिहू शकतो, सादर करू शकतो आपण. कोणीतरी सांगितलं असं, तो सुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. देश का नाश या अधोगति जो होती है, इसका कारण दुर्जनों की संख्या बढ़ रही है, यह कारण नहीं है. सभी सज्जन लोग चुप बैठे हैं, इकट्ठा नहीं है, यह कारण है. तो जहाँ है, जहाँ पर भी है, जहाँ अच्छा होने के लिए अच्छा करना चाहिए. आपणा सर्वांना हार्दिक शुभकामना. आपण कुसुमाग्रजांचं साहित्य वाचावं आणि आपलं जगणं हे उत्कट आणि उत्कृष्ट करावं.
जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.